माझ्या अवकातीपेक्षा मोठा साप आहे. असं माझ्यासोबत होईल मला वाटलं नव्हतं. दिसतोय का मागे चाललाय तो साप? तर सकाळी सकाळी आपण मासे पकडायला आलोय खूप दिवसानंतर. तोंड पण नाही धुवला. इच्छा होती चला मासे पकडून बघू आज काय भेटतंय का. आता उतरायची ती उतरण बघा कशी आहे, एकदम सरळ लेवल. पडलं तर दात डायरेक्ट कोमात जातील. फिशिंग रॉड आणले, हो काय भेटताय का. उतरायला सुरुवात करूया. चार ठिकाणी झाले. फिशिंग रॉड पण हातात येणार, चप्पल पायात आहे, दात नको पडायला. दिसतंय का नाही तुमच्या? फिशिंग रॉड तुटायचे. फिशिंग रॉड बॅलन्स घेतलं बरं. झाल बघा, एकदम सरळ, एकदम सरळ. क्वालिटी कशी सेटअप वगैरे बांधून घेतलेलं आहे आता फिशिंगला सुरुवात करतो. तर मित्रांनो खूप दिवस झाले आपण मासे पकडायचा प्रयत्न करत नव्हतो, म्हणजे मासे पकडायचा सोडून दिला होता. आज खूप दिवसानंतर आलोय. खूप म्हणजे काय एक दीड महिन्यानंतर जास्त पकडू, दोन तीन महिन्यानंतर आलोय. बघूया आज काय भेटतंय का. सकाळी सकाळी आलोय. आज काहीतरी कोणी व्हावी अशी देवाकडे इच्छा आहे. बघू आता देव काय देतो का आपल्याला. जय श्रीराम. काय लागले मित्रांनो. मित्रांनो चांगल्या साईजचा पाती आपल्याला हुकअप झालेला आहे. ऐक ग, आता मोबाईल पण पकडायचा आहे, मासा पण दाखवायचा तुम्हाला. हा बघा, खूप दिवसानंतर चम्मच गल पण एकदम प्रॉपर बसला त्याच्या तोंडात.
आपल्याला हा बघा आपला डायवाचा फिशिंग रॉड आहे, त्याला घ्यावा कडला आता. खूप दमवलाय त्याला, चम्मच नाही त्याला उचलव, एवढा दमवलाय. हुकअप बघा ना किती मस्त आलाय. तर मित्रांनो आपला काम झालेला आहे. चांगल्या साईजचा पाती आपल्याला भेटलेला आहे. देवाची कृपा अशी आहे का देवाला मागलो होतं देवा एक तरी मासा लागू दे, तर शेवटी आज एवढा मस्त चांगल्या साईजचा पाती आपल्याला लागलेला आहे. थोडा माती खाल्ले त्यांनी, बराच उशीर त्याला का दमवलंय, भरपूर उशीर म्हणजे. शेवटी आता त्याला कडाला व्हिडिओ काढायला घेतलाय मी. त्याचा हुक काढून घेऊया आपण. बापरे दोन साठून गुतलाय रे, काढायचं कसा काय आता, दिसतंय का नाही बरोबर? हात घातला तर चावायची भीती आहे. एक काढला, दात पण एवढं भयंकर असतात ना. दिसतंय का? खूप मोठा आहे, खूपच मोठा आहे. हा बघा कुठं गेला पिशवी. हा बघा, हा आलो होतो फिशिंगला, दिसलाय खूप मोठा साप. एवढा काय हे नाही वाटत विषारी, पण लय मोठा आहे. हे बघा इथे, मग झूम करून दाखवतो. बघू कोणला कोणला पहिले दिसतोय. दिसला का किती मोठा आहे? बघा किती मोठा आहे. जीप काढतो, चालला आतमध्ये. म्हणून जरा येताना जाताना सावध राहा. किती मोठा आहे बघा.
माझ्या हातापेक्षा जास्त जाड आहे तो, दिसतोय का? आणि डोका आतमध्ये टाकलाय तो बघा, तो बघा निघाला बघा, तो बघा निघाला बघा. हा बघा किती मोठा आहे बघा, बघा किती मोठा आहे. माझ्या अवकातीपेक्षा मोठा साप आहे. असं माझ्यासोबत होईल मला वाटलं नव्हतं. दिसतोय का मागे चाललाय तो साप? हा किती मोठा आहे. हा बघा गेला, चाललाय, थांबलाय तो. तो बघा, तो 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 चालला बघा, दिसला का? मग तुम्हाला झूम करून दाखवतो यार मोबाईल. हा बघा किती मोठा आहे. गेला बिचारा, जाऊ द्या. ये ये, मारित नाही ना बकऱ्या? हॅलो बक्कू, हे काय करू, घेऊ का घरी? कोणचं आहेत ना कोणचं नाही माहित नाही. तर चारायला आल्यात बकऱ्या. लय भारी आहे पिल्लू. आव. काय करू, पलू का? कोणचं आहेत माहित नाही, मालक तर दिसत नाही तर कुठं. जा बाबा जा. तर मित्रांनो, व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अजून एक आता चांगल्या चांगल्या व्हिडिओ बनवायचा परत पुन्हा प्रयत्न करणार आहे. खूप दिवस झाले व्हिडिओ टाकत नव्हतो, आता रेग्युलर व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करेल. तर व्हिडिओला नक्की शेअर करत जा आणि व्हिडिओला लाईक पण.